नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक बारा क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त तेराशे रुपये. पुणे पिंपरी आवक एक क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे पंधरा क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार सातशे चोपन्न क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर पाचशे सरसंद्र बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.